नमस्कार. आज तुमच्यासमोर सादर करतोय कविवर्य कुसुमाग्रजांची कणा ही कविता. ही कविता फक्त कविता नसून अखंडितपणे तेवत राहणारी मशाल आहे, ज्या कवितेने कितीतरी दशके कित्येकांना जगण्याची आणि लढण्याची उमेद दिली. चला तर मग सुरू करूया कवी कुसुमाग्रजांची कणा ही कविता. ओळखलत का सर मला? ओळखलत का सर मला? अरे पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला नंतर हसला, क्षणभर बसला नंतर हसला आणि बोलला वरती पाहुणी, गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहुनी. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहुनी. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल तरी कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली, होते नव्हते नेले. भिंत खचली चूल विजली, होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी तेवढे ठेवले. कारभारणीला घेऊन संग्या सर आता लढतो आहे, तोच चिखलगाळ काढतो आहे, तीच पडकी भिंत बांधतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, तोच चिखलगाळ काढतो आहे, तीच पडकी भिंत बांधतो आहे. या शेतकऱ्याच्या व्यथा ऐकून सरांना वाईट वाटले. सरांचा हात खिशाकडे जाताच हसत हसत उठला आणि बोलला, पैसा नको सर, जरा मनाला एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार माझा, तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून सर नुसते लढ म्हणा, नुसते लढ म्हणा.